ए, ये की इकडे.
बोला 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 तुम्ही.
चला जाऊ जाऊ, चालू करा.
बोला तुम्ही.
चालू करा की.
एक मिनिट, चालू झालं.
बोला.
कळे गावातील काम.
हे काय गेलं किती आहे?
तू बरोबर.
आता बोल.
करा चालू.
कळे गावातील हे बांधकामासंदर्भात मला बोलायचं आहे. हे जे काम केले ते निष्कृत दर्जाचं काम केलेलं आहे आणि हे गटर बांधलं नुसतं ठेकेदारानं पैसे उचलायचं काम केले आणि त्याला पाणी नाही, काय नाही. ही अवस्था बघा, ही अवस्था अशी झाली. जर समजा एखादी गाडी जर लोडची इकडे साईडला त्यानं वडली, लोडची गाडी जर वडली तर काय होईल? ही जी नुकसान नुकसान भरपाई कोण देणार? हा, तर इकडे हे लक्ष द्यायला पाहिजे आणि हे बांधकाम नवीन काढून नवीन परत बांधलं पाहिजे, कारण हे असं असंच होणार आहे. पुढं काय होणार? इथं हे झाले म्हटल्यावर सगळीकडे असंच होणार. तेव्हा हे पाणी हे मारलंच पाहिजे आणि ह्याच्यावर लक्ष देऊन हे शासनानं ह्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे, नाहीतर जीवितहानी होण्याची शक्यता आहे. हा.
बापू बोला.
नाही, मस्त मस्त. अहो नाना,
युट्यूबला गेले डायरेक्ट.
होय.
आपण.
तुमच्या ह्याला बघा, दिसते बघा.
कशाला?